Buldhana च्या Sangrampur तालुक्यातील Bawandir गावामध्ये Jagatamba devi विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागले. अज्ञातानं विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक केल्यानं वाद निर्माण झाला होता. या तणावानंतर 5 मंडळांच्या विसर्जन मिरवणूक एकाच ठिकाणी थांबवण्यात आल्या. दरम्यान या घटनेनंतर गावामध्ये तणावाचं वातावरण आहे. दरम्यान गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Dr sanjay mahajan यांनी.
काल रात्रीच Buldhana जिल्ह्यातील Sangrampur तालुक्यातील Bawandir या गावामध्ये खरं तर देवीच्या विसर्जन मिरवणुकीत एका समाजकंटकांनी दगडफेक केली आणि त्यानंतर गावात मोठा तणाव निर्माण झाला होता. या ठिकाणी आपण बघू शकतोय की समाजकंटकांनी दगडफेक केल्यानंतर विसर्जन मिरवणूक ही थांबून होती. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दगडफेक झालेली आहे. पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी हस्तक्षेप केला आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. मात्र गावात तणावपूर्ण परिस्थिती होती आणि ज्या समाजकंटकांनी दगडफेक केली, विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक केली, त्यांना अटक केल्याशिवाय देवीचं विसर्जन आम्ही करणार नाही काहीशी अशी भूमिका गावातील या 5 ते 7 विसर्जन मंडळांनी घेतली होती आणि त्यानंतर मोठा तणाव निर्माण झाला होता. सध्या जरी गावात शांतता असली तरी तणाव मात्र कायम आहे. सध्या पोलीस या परिस्थितीचा संपूर्ण चौकशी करत आहे आणि चौकशी केल्यानंतर अजूनही जे काय समाजकंटक आहे, जे दगडफेक करणारे आहे, यांना ताब्यात घेतल्यानंतर सखोल चौकशी करून यावर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी आता स्पष्ट केले आहे. Cameraman Shantaram sir, Dr Sanjay Mahajan, ABP Majha, Bawandir, Buldhana.